Jai Hind मित्रांनो, चला सुरुवात करूयात. लोकसंख्या संक्रमण सिद्धांतानुसार दुसऱ्या टप्प्यामध्ये, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, लोकसंख्या वेगाने वाढते. आता लोकसंख्या संक्रमण सिद्धांतानुसार पहिल्या टप्प्यात काय होतं, तर पहिल्या टप्प्यामध्ये मृत्यूदर आणि जन्मदर वाढतात आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मृत्यूदर आणि जन्मदर कमी होतात. ठीक आहे, आता एक प्रश्न लक्षात ठेवा, कारण की U P S C दोन हजार चोवीस मध्ये हा विचारलेला होता. ठीक आहे, की एजिंग कंट्रीज कोणत्या आहेत किंवा खालीलपैकी कोणत्या देशाची लोकसंख्या कमी होत चाललेली आहे, तर ते तीन देश आहेत जपान, इटली आणि साऊथ कोरिया. ठीक आहे, काय म्हणतात त्यांना? Ageing countries. पुढचा प्रश्न पाहूयात आता. आता याच्यात एक लक्षात ठेवा प्रॅक्टिस म्हणून, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्या कुठली आहे? चायना. दोन नंबरला कोण आहे? भारत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, आता मनरेगावरती हा प्रश्न आहे. आपण दोन हजार चोवीस मध्ये काय काय अपडेट झालेले आहेत ते पाहूयात फक्त. ठीक आहे, तर अपडेट मध्ये लक्षात ठेवा, जी पगार होती त्यांची आधीची, तर ती पगार कमीत कमी सात टक्क्याने सात टक्क्याने वाढवणार. त्याच्यानंतर जो कामगार आहे, ज्या ठिकाणी तो काम करतो त्या ठिकाणी त्याला पिण्याचे स्वच्छ पिण्याच्या पाण्याची फॅसिलिटी, पुन्हा त्याचे जे मुलं बाळ आहेत तर त्यांना राहण्यासाठी शेड, ठीक आहे, आणि फर्स्ट एड बॉक्स फॅसिलिटी असायला पाहिजे. तिसरी डेव्हलपमेंट आहे की आता ह्या मनुष्याने रजिस्टर केलं की मनरेगासाठी कामासाठी, तर विदिन पंधरा दिवसात त्याला काम मिळालेलं पाहिजे आणि त्याची पगार पण आहे ना ती पंधरा दिवसाच्या आत त्याला मिळली पाहिजे, विदिन पंधरा दिवस. ठीक आहे, पुढचा प्रश्न, केंद्र सरकार केंद्र सरकारच्या आधी खालीलपैकी कोणत्या राज्यांनी राज्यकोषीय जबाबदारीची कायदा एफ आर एल अंमलात आणला? तर हा दोन हजार तीन मध्ये सेंट्रलनं पास केला होता. त्याच्या आधी कोणकोणत्या राज्याने अंमलात आणलेला होता? उत्तर प्रदेश, पंजाब, तमिळनाडू, कर्नाटक, केरळ. उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, ए बी सी. पुढचा प्रश्न आहे, आता आपल्याला जीडीपी बद्दलचा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. हा टफ प्रश्न आहे, कारण की त्यांनी काय विचारलंय, एकोणीसशे अठरा बारा एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार बारा पर्यंतचे सरासरी स्थूल देशांतर्गत उत्पादनाचा दर. ठीक आहे, टफ प्रश्न आहे. याच्यातनं फक्त ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. नववा पंच दहाव्या पंचवार्षिक योजना जी दोन हजार दोन ते दोन हजार सात मध्ये झालेली होती, त्यांनी टार्गेट ठेवलं होतं आठ टक्के आणि ग्रोथ झाली सात पॉईंट सहा टक्क्याची. ठीक आहे, अकरावं पंचवार्षिक योजनेचं दोन हजार सात दोन हजार बारा यांचं टार्गेट होतं नऊ टक्के आणि अचीव केलं आठ टक्के. तर ह्या दोन गोष्टी प्लीज लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, आता हा एकदम सोपा प्रश्न आहे. सार्वजनिक मूलभूत उत्पन्न यात खालील घटक आहेत. ठीक आहे, सार्वजनिक मूलभूत उत्पन्न काय असणार? उत्पन्न, सार्वजनिकता, आता हे बघा सार्वजनिकता, ठीक आहे, बिनशर्तता, प्रतिनिधित्व, ठीक आहे, तर हे तिन्ही पण विधान बरोबर आहे, तर ऑप्शन चार याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पण आता दोन हजार चार पाच मधील सार्वजनिक उपक्रमाच्या कामगिरीवरून नवीन आर्थिक पर्यावरणामध्ये सार्वजनिक उपक्रम तेव्हाच चांगली कामगिरी करू शकतात जेव्हा, आता कामगिरी केव्हा चांगली करू शकतो माणूस? पुरेशी स्वायत्तता दिल्यानंतर, बरोबर आहे. नोकरशाही व राजकीय नियंत्रणास घट. आता बघा आपण कुठे पण काही काम करायला गेलो की गव्हर्नमेंट ऑफिसर काय म्हणणार, हे बिल हे आण, ते सर्टिफिकेट आण, ठीक आहे, तर काय होणार, प्रोसिजर खूप लेंदी होणार, काम चांगलं होणार का नाही. मग हे काय म्हणतात, नियंत्रणावर घट करणार, म्हणजे चांगले बेनिफिट आहे. सार्वजनिक उपक्रमामध्ये खाजगी संस्कृती सुरू करणे, याने काय होणार, एक कॉम्पिटिशनचं वातावरण निर्माण होणार. तर हे तिन्ही विधान बरोबर आहेत, चौथं याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, शेती शेती क्षेत्रासाठीच्या आर्थिक नियोजनासाठी खालीलपैकी कोणती उद्दिष्टे आहेत? तर कोणती उद्दिष्टे आहेत आर्थिक नियोजनाची? शेती उत्पादनात वाढ, बरोबर आहे, रोजगार संधीमध्ये वाढ आणि ग्रामीण भागातील उत्पन्नातील विषमता कमी करणे. ठीक आहे, तर हे तिन्ही विधान बरोबर आहेत, ऑप्शन चार याचं उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न पहा, सरकारी योजना आणि त्यांची उद्दिष्टे. प्रधानमंत्री मुद्रा योजना, आता हे बघा या उद्दिष्टामध्ये ऑप्शन बघा, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना एल पी जी जोडणी, वीज वितरण, सार्वजनिक घरगुती विद्युत विद्युतीकरण आणि चौथा काय, सूक्ष्म उद्योगांना पुनर्वित्त, पुनर्वित्त आणि विकास. पुनर्वित्त म्हणजे पैसा, मुद्रा म्हणजे पैसा, झाली का लिंक मित्रांनो? म्हणजे ए मध्ये चार आहे, म्हणजे आपण ऍटलिस्ट फिफ्टी फिफ्टी पर्यंत तरी आलोत. ठीक आहे, आता याचं उत्तर आहे, याचं उत्तर उत्तराच्या आधी थोडं आधी डिस्कस करूयात. प्रधानमंत्री मुद्रा योजना दोन हजार पंधराला लॉन्च झालेली आहे. याच्यातून तीन गोष्टी लक्षात ठेवा. पन्नास हजारापेक्षा मधलं जे लोन आहे त्याला शिशु, पन्नास हजारापेक्षा वरचं आणि पन्नास पाच लाखापेक्षा कमीच म्हणजे किशोर, किशोर पाच लाखापासून पाच लाख ते दहा लाखापर्यंतच्याला तरुण. ठीक आहे. आता सौभाग्य योजना, सौभाग्य योजना दोन हजार सतराला लॉन्च झाली आहे. सौभाग्य योजनाचा फुल फॉर्म आहे प्रधानमंत्री सहज बिजली घर हर घर योजना. ओके, सौभाग्य, सौभाग्यमध्ये काय होणार? सार्वजनिक घरगुती विद्युतीकरण, जे बिलो पॉवर्टी लाईन आणि पुअर आहेत अर्बन मधले किंवा रुरल मधले, त्यांना फ्री इलेक्ट्री इलेक्ट्रिशियनचं इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आहे बरं का, कनेक्शन फ्री मध्ये देण्यात येणार आहे कनेक्शन. ठीक आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना लॉन्च झाली होती दोन हजार सोळाला आणि दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना एल पी जी जोडणे. डिस्कॉम बद्दल विचारलंय, दोन हजार पंधराला लॉन्च झाली होती. डिस्कॉम मध्ये काय तर जे कंपल्सरी केलं होतं स्मार्ट मीटर, पुन्हा जे पण इलेक्ट्रिसिटीचे जे इक्विपमेंट होते ना, ट्रान्सफॉर्मर, मीटर्स, त्यांच्यामध्ये अपग्रेड करणं, पुन्हा खूप सारे वेगवेगळे एफर्ट्स घेणं एफर्ट्स घेणं जसे की एलईडी बल्ब्स, ठीक आहे, L E D bulbs, agriculture pumps, fans वगैरे वगैरे. पुढचा प्रश्न आहे, ज्यांना ज्यांना नागवणूक दर ज्यांचा नागवणूक दर रिकाम जागा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे कुटुंब अनेक अंगाने गरीब असते. तर नागवणूक दर तेहतीस पॉईंट तेहतीस. ठीक आहे. आता ह्या मल्टी डायमेन्शनलचे ना तीन पॅरामीटर्स आहेत, ते, ते तीन पॅरामीटर्स लक्षात ठेवा फक्त, त्याचे सब पॅरामीटर्स आपल्याला गरजेचे नाही आहेत. एज्युकेशन, शिक्षण, त्याच्यानंतर आरोग्य म्हणजे हेल्थ, आणि तिसरा आहे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. ठीक आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. पुढचा प्रश्न आहे, मौद्रिक धोरण म्हणजे असे नियामक धोरण की ज्याद्वारे केंद्रीय बँक रिकाम जागावर आपले नियंत्रण ठेवते. तर पैशाचा पुरवठा याच्यावरती नियंत्रण ठेवते, आणि अजून कशावरती नियंत्रण ठेवते? ही ही नियंत्रण ठेवते व्याज दरावरती. व्याज दर नेक्स्ट टाइम विचारला जाऊ शकतो की पैशाच्या उत्पन्नाच्या ऐवजी व्याज दर येऊ शकतं, किंवा खालीलपैकी कोणकोणत्यावर, हे दोन्ही पण येऊ शकतात. मौद्रिक धोरण याचा वापर कशासाठी कर-, करतो? इन्फ्लेशनसाठी, कन्झम्पशनसाठी, ग्रोथसाठी आणि लिक्विडिटी. ठीक आहे. मौद्रिक धोरणाचे टूल्स कोणकोणते? Open market operation, bank rate policy, reserve system, पुन्हा क्रेडिट कंट्रोल पॉलिसीज. ठीक आहे. आता हा प्रश्न आपण इंग्लिशमध्ये पाहूयात मित्रांनो. ऍक्च्युली हा प्रश्न ना एक टफ कॅटेगरीचा प्रश्न, मी तुम्हाला सजेस्ट करेन स्किप करा हा प्रश्न. ठीक आहे.
ऍक्च्युली याचं उत्तर ऑप्शन नंबर वन आहे, पण स्किप करा हा प्रश्न. ठीक आहे, म्हणजे तुमचं फ्रीडम आहे, बट कारण की ह्या प्रश्नाला टाइम टेकिंग प्रश्न आहे हा. ठीक आहे, तर आपण पुढचा प्रश्न पाहूयात. जर झिरो पॉईंट तीन अँपियर इतकी विद्युत धारा चारशे अठरा ओम रोध असलेल्या तारेच्या कुण एका मिनिटासाठी प्रवाहित केली तर किती कॅलरी उष्मा निर्माण होते, किती कॅलरी हीट कॅलरी हीट निर्माण होते. ठीक आहे, आता याच्यामध्ये पहिले आपण हीट म्हणजे काय, हीट म्हणजे व्होल्टेज गुणिले करंट गुणिले time. V equals to I R, ओमचा law. आता व्ही हे व्ही हीट बरोबर ह्या व्ही ला पुट केलं, व्ही च्या जागेवर काय येणार I R, I R आलं गुणिले I into T, I I I चा स्क्वेअर गुणिले आर टी, म्हणजे हीटचा फॉर्म्युला काय झाला I square R T. ठीक आहे, आता काय करायचं, व्हॅल्यू पुट करायचे आहेत फक्त. I square म्हणजे तीन पॉईंट झिरो पॉईंट तीनचा स्क्वेअर गुणिले रेजिस्टन्स किती आहे चारशे चौदा सॉरी चारशे अठरा आणि एक मिनिट पण साठ सेकंद घ्यायचं इथं. ठीक आहे, याचं कॅल्क्युलेशन करा तुम्ही, याचं कॅल्क्युलेशन मिळेल तुम्हाला बावीसशे सत्तावन्न पॉईंट दोन जूल. पण विचारलंय कॅलरीमध्ये, एक कॅलरी म्हणजे किती, एक कॅलरी म्हणजे चार पॉईंट एक आठ चार जूल. आता बावीस बहात्तर पॉईंट दोन जूल डिवायडेड बाय चार पॉईंट एक चार आठ, जर यांचा भागाकार केला तर पाचशे चाळीस कॅलरीज. ठीक आहे, आता मित्रांनो हे तुम्ही ना कॅल्क्युलेशन प्लीज करून बघा एकदा. ठीक आहे, तेवढी तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल. पुढचा प्रश्न, जोड्या लावा. C V Raman, C V Raman यांचं काय नाव आहे, चंद्रशेखर व्यंकट रमन यांना एकोणीसशे तीस मध्ये नोबेल प्राइज फिजिक्स मध्ये मिळालेला आहे. पहिले भारतीय ज्यांना फिजिक्स मध्ये नोबेल प्राइज मिळालेला ते कोण आहे, C V Raman. Raman effect. उत्तर काय यांचं, प्रकाशाचे विकिरण. जॉर्ज ओहम, विद्युत परि परिपथातील रोध V equals to I R हा ओम्स लॉ आहे आणि यांच्या सन्मानार्थ याचं युनिट यांचं ओहम हे दिलेलं आहे. ओके, सिम्बॉल असा आहे. ऑर्डेस्ट, हंस ऑर्डेस्ट यांनी काय केलंय, विद्युत धारेद्वारे चुंबकत्व निर्मिती. ठीक आहे, आणि फॅरेडे विद्युत मोटर. नेक्स्ट प्रश्न, हा प्रश्न ना मित्रांनो मी सजेस्ट करेन तुम्हाला इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा, इंग्लिशमध्ये हा लक्षात ठेवण्यासाठी जास्त सोपा आहे. आता याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, अल ठीक आहे. आता हे जा हा जो सूत्र आहे ना, तो सूत्र आहे अल्केनचा, अल्केन, आणि हा जो सूत्र आहे अल्किनचा. आता लक्षात कसं ठेवणार आहे, फक्त ऑब्झर्वेशन ठेवा. ए एन ई म्हणलं की हे पॉझिटिव्ह आलं, वाय एन ई म्हणलं की हे निगेटिव्ह आलं, ई एन ई म्हणलं की हे नुसतं प्लेन आलं. ठीक आहे. आता याच्यात थोडेसे स्टॅटिक पार्ट पण पाहूयात. अल्काइन सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स, याच्यामध्ये सिंगल बॉन्ड असतो. याला अजून एक नाव आहे ॲसिटेलिनिन. याचा वापर आता बघा ते लोखंड कापतात किंवा वेल्डिंग करतात त्याच्यामध्ये याचा वापर होतो. ठीक आहे. त्यानंतर alkene hydrocarbon with hydrocarbon with carbon carbon double bond. आणि अल्केन, अल्केन म्हटलं की काय येतं, Alkane hydrocarbon made up of hydrogen आणि कार्बन, आणि त्यांची अरेंजमेंट ही ट्री सारख्या स्ट्रक्चरमध्ये असते किंवा चेन स्ट्रक्चरमध्ये असते. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे. पुढच्या प्रश्नामध्ये क्युओलाइट्स म्हणलं तर C U F E S O two, magnetite आहे F E three O four, malatites option number one C U C O three, sphalerite Z N S. ठीक आहे. पुढचा प्रश्न, इलेक्ट्रॉनचा शोध रिकाम जागा याने लावला. इलेक्ट्रॉनचा शोध लावला सर जे जे थॉम्सन. चॅडविक यांनी न्यूट्रॉनचा शोध लावला, रुदरफोर्ड यांनी प्रोटॉन्स, गोल्डस्टीन यांनी कनाल रेज, ज्याला आपण ॲनोड रेज असं पण म्हणतो. ठीक आहे. आता जॉन डाल्टननं कशाचा शोध लावला होता? ॲटम. ठीक आहे. पुढचा प्रश्न, आता हा प्रश्न पण मित्रांनो टफ कॅटेगरीतला आहे. ठीक आहे, मी सजेस्ट करेन स्किप करा हा प्रश्न. याचं उत्तर ऑप्शन नंबर तीन आहे. तर याच्यावरून फक्त आपल्याला काय लक्षात ठेवायचंय, हे कोडॉन आणि कोड, काही कोडॉन आहेत आणि ते कशापासून बनलेले आहेत. ठीक आहे. मे बी आपलं जर लक चांगलं असेल तर आपल्या ह्या डिस्कशन मधून पण प्रश्न येऊ शकतो. कोडॉन चा कोड आणि कोणतं अमिनो ऍसिड आहे त्याच्यात. तर कोडॉन ए यू जी मध्ये आहे मिथायनाइन, त्यानंतर जी यू जी मध्ये व्हॅलाइन, युजीयू मध्ये आहे किस्टाईन. ठीक आहे, त्याच्यानंतर जी जी ए मध्ये आहे glycine, glycine, U A U tyrosine किंवा tyrosine, G C G C G A मध्ये आहे आर्गनाइन आणि ए जी सी मध्ये आहे सराईन. ठीक आहे, हे वाटलं तर तुम्ही एकदा लिहून प्रॅक्टिस करा, थोडं महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान योग्य? आता याच्यामध्ये बी आणि डी हे विधान बरोबर आहे आणि सी ए आणि सी मध्ये बघा काय स्वॅप झालेलं आहे. टेनिया सोलियमला हुक जंतू नाही तर टेप जंतू आहे आणि इथं हे टेप जंतू नसून हुक जंतू आहे. ठीक आहे, एवढाच याच्यामध्ये बदल होता. आता पुढचा प्रश्न, बुनर्स ग्रंथी यामध्ये आढळतात. तर बुनर्स ग्रंथी आपल्याला सब सब ड्युडोडेनम सबम्युकोसा याच्यामध्ये आढळतात. याला अजून आता बघा ह्या याच्यामध्ये काय असतं, सबम्युकोस सबक्युमकोसामध्ये काय असतं, तर याच्यामध्ये हे ट्युबलसचं बनलेलं असतं आणि म्युकसला सिक्रेट करतं, म्युकस सिक्रेट करतं आणि म्युकस जे प्रोटेक्ट करतं स्टमक वॉलला, ओके, पोटाच्या वॉलला, स्टमक वॉलला प्रोटेक्ट करतं मधून, कशापासनं, गॅस्ट्रिक सिक्रेशन्स पासनं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, वनस्पतीच्या वर्गीकरणामध्ये गुणसूत्राचे कोणते गुणधर्म महत्वाची भूमिका पार पाडतात? तर ऑप्शन नंबर गुणसूत्राची संख्या, आकार, बहुरूप, बाह्यरूप किंवा विचलन. ऑप्शन नंबर चार याचं उत्तर आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर चार. नेक्स्ट प्रश्न, आता हा बघा, खालीलपैकी कोणत्या वनस्पती गटामध्ये सहवहनी संस्था बीजाणू निर्मिती असते परंतु बीजे नसतात? ठीक आहे, आणि हा बघा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. नेचे रिकाम जागा या गटात येतात ब्रायोफायटा, जिम्नोस्पर्म, टेरिडोफायटा, अँजिनोस्पर्म. ठीक आहे, आता ह्याच्यावरूनच इन्स्पायर होऊन हा प्रश्न बनलेला आहे दोन हजार अठरा मध्ये. ठीक आहे, पाहिलं पीवायक्यूचं इम्पॉर्टंट. आता ब्रायोफायटा, आता तिथं पण आपण डिस्कस केलं होतं पूर्ण ऑप्शन, आता परत अनालिसिस करूया. ब्रायोफायटा, आता बघा जसं बेंडूक पाण्यात राहतं, जमिनीवर पण राहतं, तसंच काही प्लांट्स असतात जे पाण्यावर पण राहतात, पाण्यात राहतात किंवा जमिनीवर पण राहतात, त्याला ब्रायोफायटा. उदाहरणार्थ स्पॅंगम, ब्रायोफायटा कोणत्या किंगडम मध्ये येतं? प्लांट किंगडम मध्ये येतं. ओके, आणि टेरिडोफायटा म्हणजे काय? वनस्पती गटामध्ये सहवहनी संस्था बीजाणू निर्मिती असते परंतु बीज नसतात, म्हणजे टेरिडोफायटा. ओके, अनावृत्ती बीज जिम्नोस्पर्म. जिम्नोस्पर्मचे म्हणजे बियांना कव्हर नसतं. ठीक आहे, कव्हर नसतं बियांना त्यांच्या. ठीक आहे, आणि उदाहरणार्थ कोणते? पिनस आणि सायकास. हे लक्षात ठेवा, पिनस आणि सायकास हे थोडे सायंटिफिक नेम असल्यामुळे थोडेसे टफ आहेत, पण असेच विचारले जाऊ शकतात. ओके, आवृ आवृत्ती बीज. आवृत्ती बीज म्हणजे ज्यांना फुलं येतात, फुलं येणार, फुलापासनं फळ बनणार. आणि यांचे उदाहरण कोणते? आंब्याचं झाड, पपई. ठीक आहे, पुढचा प्रश्न, late late blight of potato नावाने ओळखल्या जाणाऱ्या वनस्पती रोगास खालीलपैकी कोणती फंगल जैविक वनस्पती कारणीभूत आहे? तर याच्यासाठी ही फायटोफोरा इन्फेक्स्ट, ज्याला वॉटर मॉल्ड असं पण म्हणलं जातं, ही कारणीभूत आहे. ठीक आहे, आता पायथियम स्पीसीज, पायथियम स्पीसीज ही बिलॉंग्स टू ओमायसेटे. ठीक आहे, ओमायसेटे यांशी बिलॉंग करते, ह्या म्हणजे ग्रुपमध्ये बिलॉंग करते ती. आणि याच्यामुळे कॅप्सिकम प्लांटला अफेक्ट होतो. ओके, त्याच्यानंतर अल्बुंगो कॅन्डिडा, अल्बुंगो कॅन्डिडा ही पण ओमायसेटे बिलॉंग करते. याच्यामुळे काय होतं? व्हाईट रस्ट. ठीक आहे, व्हाईट रस्ट होतो. Colletotrichum, Colletotrichum belongs to Deuteromycetes. याला अजून एक नाव आहे ग्लोइकोस्पोरियम. आणि बघा जे फळांवरती डाग पडतात ते याच्यामुळेच पडतात. ओके, नेक्स्ट प्रश्न हा आयोगाने कॅन्सल केलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न, हळूहळू विकसित होणारे आणि दीर्घकालीन राहणाऱ्या संसर्गजन्य संक्रमणास रिकाम जागा असे संबोधले जाते. त्याला क्रोनिक म्हणजे तीव्र संक्रमण आणि जे कमी काळासाठी असतात, ओके, शॉर्ट पिरियडसाठी असतात.
त्यांना म्हणतात तीव्र संक्रमण. उदाहरणार्थ ताप, खोकला. ठीक आहे. सिस्टमिक संसर्ग, याच्यामध्ये diabetes, low blood pressure, high blood pressure. आता एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, इन्क्युबेशन पिरियड. मे बी विचारला जाऊ शकतो इन्क्युबेशन पिरियड काय आहे. आता बघा, हा जंतू हा जंतू आपल्या शरीरात गेल्यानंतर तो ज्यावेळेस सिमटम्स दाखवायला चालू करतो, तो सिमटम्स केव्हा दाखवणार? मग तो बॉडीमधले जे फायटर्स असतात ना आपले बॉडीचे प्रोटेक्ट करणारे, यांच्यासोबत युद्ध करेल तो. आणि पण हा जो व्हायरस किंवा बॅक्टेरिया जास्त प्रभावी पडेल, मग तो काय करणार, त्याचे सिम्पटम दाखवणार. याच्यासाठी जो टाइम पिरियड असतो ना त्याला इन्क्युबेंट पिरियड असं म्हणतात. Incubation period, sorry incubation period. दंड व शंकू नामक संवेदी तंत्रिका पेशीमध्ये आढळून येतात. दंड म्हणजे रॉड, शंकू म्हणजे कोन. दंडमुळे आपण रात्री पाहू शकतो आणि कोनमुळे आपण दिवसा पाहू शकतो. ओके, डेलाइट विजन. ज्या जे ज्यांना रात आंधळेपणा असतो त्यांच्यामध्ये रॉडची संख्या म्हणजे दंडाची संख्या कमी असते. ठीक आहे, तर उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर चार, डोळ्यातील पडदा. क्वेकिया हे कानाच्या अंतर्भागात असतो आणि मदत करतो ऐकण्यासाठी. त्वचा, त्वचा काय आहे? त्वचा हा लार्जेस्ट ऑर्गन आहे. आता ही ही बॉडी, आता हा ही बॉडी आपली, ठीक आहे, हँड आहे समजा, तर त्वचामध्ये काय काय असतं? इपिडर्माइस, बाह्य त्वचा, ठीक आहे, त्यानंतर हायपोडर्माइस आणि डर्माइस, ठीक आहे. आणि त्वचा काय करते आपले? त्वचा प्रोटेक्ट करते कशापासून? जीवाणू पासून करते, ठीक आहे, पॅथोजन्स वगैरे वगैरे. आता त्वचा इथे इपिडर्माइस, आताच आपण बघितलं इथे इपिडर्माइस. इपिडर्माइस काय? आउटर लेअर ऑफ स्किन, हे वरच्या लेअर हे जो लाल न दाखवतोय ते आउटर लेअर ऑफ स्किन म्हणजे इपिडर्माइस, ठीक आहे. इपिडर्माइस काय करतं? Colour possession, okay, colorization provide करतं बॉडीचं, ठीक आहे. आता आता इथं डर्माइस पण दिलेलं आहे ऑप्शन बघा, इपिडर्माइस, त्यानंतर हे इपिडर्माइस, इपिडर्माइसच्या नंतर येतं डर्माइस आणि डर्माइसच्या नंतर येतं सबक्युटेनियस. म्हणजे इपिडर्माइस आणि सबक्युमाइसच्या मध्ये काय असतं? डर्माइस असतं. डर्माइसलाच अजून एक नाव आहे कोरियम. काय नाव आहे? कोरियम.
आणि आपल्याला बघा हाताला काही लागलं की रक्त खूप येतं, म्हणजे इथं काय असणार? रिच ब्लड वेसल्स असणार. आणि हे डर्माइस काय करतात? आता ह्या बॉडीमधलं हे हे आता हे डर्माइस आहे, हे बॉडीमधल्या जे पण इनर लेयर्स असतात ना, खूप सारे लेयर्स असतात त्याच्यात, त्यांचं प्रोटेक्शन करतं आणि ब्लड प्रेशर, टेम्परेचर कंट्रोल करतं. ओके मित्रांनो, thanks for thanks for watching. काही डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, सजेशन पण असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, टेक केअर.